गाड्या सुटल्या, लक्ष द्या. सुंदर असा फेरा बोलतोय बघा, उजवीनं दगडू आणि डावीनं बाबा, अतिशय सुंदर एवन जोडी पलती बाबा आणि दगडूची गाडी.
बाबाचा फेरा.
आणि बघा आमच्याकडे नाव होता बिंजोरला श्री गणेश प्रसन्न अंज फक्त बलदुरी साईड डावी, 2 बादली आणि 11,000 रुपये रक्कम त्या बिंजोर होते. त्यांना या ठिकाणी जो झाले श्रीराम वरदायनी प्रसन्न आनंदनगर खोपिवली. पारणं फेरणारी गाडी अशा मैदानात जमली बघा. ठीक आहे.
सोडा.